पत्ते खेळायला बसला नाही, यालाच सगळे चांगले पत्ते येतात. कशी असतं बघ, लाजली रे. सॉरी, हे बायकांचा गेम खेळतात बघा. हो, त्यांच्या वरचा आणि बायकांचा गेम खेळतात.
Relax and take notes while I take totes of the
जय श्रीराम मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. जसं तुम्हाला माहिती आहे, मी सनी, मी ब्लॉगर. आज सकाळी लवकर उठलो नाही आणि दुपारी डायरेक्ट उठलोय. आता चाललो आपण कामावर. लय शिव्या ऐकल्यात भाई आज. आपल्याला पाया बिया पडायचं पण आहे, आपले परत आपल्याला लय कामं पण आहेत, कामं करू पहिले. कार घेऊन चाललोय का? कारण की कार घेऊन नंतर लोक बोलतात पैसा दाखवतो, पण कार याच्यामुळे घेऊन चाललोय आपण कामावर का आपली स्कूटी चावी होती ती आपण डिक्कीमध्ये काल टाकली आणि डिक्की लॉक झाली आहे. अरे भाई, दुसरी चावी पण विसरलो, दुसऱ्या चावी घ्यायला परत गाडी फिरवली आहे. तर घरी जाता दुसरी चावी घेऊन मग परत तुम्हाला दाखवतो आपण. मग तर गावातल्या गल्या एवढ्या छोट्या आहेत का गाड्या काढायला पण प्रॉब्लेम होतो. काय प्रॉब्लेम नाही, आपल्याला सवय झाली आता या गल्ल्यांची. बघू, कॅमेरा सेट केलेला आहे पण कॅमेरा जास्त हलतंय, कारण की 100 रुपयाचा स्टिक घेऊन मी कॅमेऱ्याला सेट केलेला आहे मित्रांनो.
मैं गरीब हूँ.
पाय पडायचा जसं तुम्हाला सांगितलं मी, पण आपल्याला कामावर लय जास्त नाही. आता तर समजलं का माझी टेम्पो बंद पडली आहे. टेम्पो बंद पडली त्याच्यामुळे आपण पहिले चाललोय, थोडं काम आहे ती कामं संपून घेऊ. आपल्या कारचं नंबर प्लेट बसवायचं, आपलं नंबर प्लेट मागे ठेवलंय. 4-5 दिवस झाले कार काढली नाही, त्याच्यामुळं जास्त थोडं कार पण मागली. कार पण धुवायची, परत मित्रांची इथे जायचं पण आहे. सर्व कामं आज एकदमच करायचे आहेत मित्रांनो. तुम्हाला दाखवतोच मी कसं काय, फक्त माझ्या ब्लॉगला एंड पर्यंत बघा आणि सांगतो एवढं. काही लोक आहे माझ्या नंतर ब्लॉग चालू करूनही म्हणजे माझ्या पुढे पुढे जायला लागले, तर म्हणून मी पण थोडी जलस फील झालंय मित्रांनो. सपोर्ट करा तुमच्या भावाला. भेटूया आपण पुढे.
यादें नहीं मैं भूलूं, तुम हो तो सुबह नई है, तुम हो तो शाम हसीं है, एक दुनिया सपनों सी है, तुम हो.
डायरेक्ट वाटला होतो आपण आयला डिफेंड चप्पल बनवाला. काही पैसा एवढा पाहिजे का 4-4 8-8 डिफेंडर घेऊन मी चाललो पाहिजे. तुमची कृपा असली ती पण होईल, तुमची नाही हो, देवाची कृपा असली पाहिजे. बघा कसा दिसतो, चैन दिसतंय का? चैन दाखवत नाही पण जाऊ दे, नंतर लोक बोलतात का पैसा दाखवतो ब्लॉग मध्ये. तर गरीबासारखा ऐकली आणि तो आता गरीबासारखा जगायचा आहे थोडा दिवस, नंतर आपण काय आपलं पैसा पाणी सर्व दाखवू आपण तुम्हाला आपल्या ब्लॉग मध्ये. पण सर्वांकडे पैसा वाढतो, माझ्याकडे पहिल्यापासून आहे, असं काही नाहीये. मी खूप गरीब आहे आणि हे गाडी पण माझी भाड्याची आहे आणि मी कपडे घालतो तेव्हा माझ्या मित्रांचे मागून बिगून घालतो. गाईस, don't trust.
तर तुम्ही ट्रस्ट ठेवू नका माझ्यावर. कशावर रिक्षावाल्यांना म्हणजे स्वतःला काय समजतं माहिती आहे का? आयरन मॅन कुठून पण जातील, यांना कोण काय करणार नाही ना कोण काय बोलणार नाही. आणि लोकल रिक्षावाले असले ते तर बाबा स्वतःला सलमान खानपेक्षा पण भारी समजतात, कोणाला उडून जातात, भीतीत ना कसली यांना. तर जाऊ दे बोललो, जे आलो कुठून घालतं गाड्या. तर आता आपण आलो देसाईला. देसाईला का आलो असेल तर माहीतच असेल, टॉपिकच नाही, विषयच नाही आपला. थांबत होतो बा इथं परत काय सांगू तुम्हाला. तसं भारी दिसता, चष्मा घालू नको थांबा. चष्मा घातला मी अजून थोडा जास्तच चांगला दिसता असं मला वाटते. गावा गावा दिसतात त्याच्यान काही वाटायला वाटणार का काय. अंशू भेटला आता अंशू भाई, फुल मेहनत चालू अंशू भाईची. लवकर वाटतं लगीन करणार आहे आपण. आता डायरेक्ट गेले गॅरेज वर. गॅरेज म्हणजे नंबर प्लेट बसवला. या रस्त्याचा काही करा. अंकुश दादा सेट करतात ते रस्त्याचं काम, पण अंकुश दादा सध्या सध्या गायब आहेत आपले, त्याच्यामुळे काही रस्त्याचं काम होत नाहीये. लवकर दादा तुम्हाला ब्लॉग, माझा ब्लॉग बघत असाल तर रस्त्याचं काम करा तुम्ही, ही माझी नम्र विनंती तुमच्याशी. तर भेटूया आता आपण नंबर प्लेट बसवला थांबा जरा. आज आहे आपल्या राहुल भाईचा बर्थडे, तर आपण आलो त्यांना गॅरेजचा बर्थडे विश करायला. तर खात होता रजनीगंधा बाबा. राहुल भाई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी बर्थडे. Thank you. कोण बोलेगा भाई? हे आपल्या आकार आलो रिओला, डायरेक्ट रिओला आलो नंबर प्लेट बसून डायरेक्ट. नाही इथं बघा रिओला काय व्ह्यू आहे रिओला. तर आपली गाडी आपण इथं पार्किंगला लावू आणि त्या टेम्पो ना स्कूट्या आपल्या. थांबा जरा, ही आपली या दोन्ही गाड्या आपल्या इथं अशी गाडी लावायची. आपण टाकायला घेतला गाडीत पेट्रोल पहिले. आणि आपलं टेम्पो पण बंद पडलं आणि पाणी पण नाही टेम्पोमध्ये. भाई वाट लागली अख्खी. ज्या दिवशी कुठं जायचं असेल त्याच दिवशी वाट लागते. थांबा, ब्लॉकच्या चक्कर पेट्रोल पडला माझा 100 रुपयाचा. जाऊ द्या, मी टाकतो एकटाच. आणि आपल्याला जायचं आज जाय पण आपल्या गाड्या बिड्या बंद सगळ्या. तर काय सांगू, येऊ बघा काहीच. गाडीला धक्का मारून दमलो, इथपर्यंत आणली कशी विषय, आता दमलो भाई फुल. काय सांगू तुम्हाला. ही पण गाडी बंद पडली सकाळी सकाळी, काय झालं काय माहिती. बघू एकदा ट्राय करू धक्का स्टार्ट. धक्का स्टार्ट शिवाय पर्याय नाही मित्रांनो. गाडी झाली बंद. माझ्या मागे कुठं जायचं असलं तर त्या दिवशी पनवती लागते म्हणजे लागतेच. काही नाही आपला धंदा बोलून मग एवढा ते ऍडजस्ट करावाच लागेल. आता आपण करणार धक्का स्टार्ट गाडीला. तर थांबा दाखवतो. झाली झाली गाडी, गाडी चालू झाली.
गाईज, गाडी चालू झाली, धक्का स्टार्ट. जय माता दी. इतनी खुशी कभी नहीं हुई मेरे को गाईस. माझी गाडी चालू झाली, आता कशी झाली तिला वाटतं स्टार्टरचा प्रॉब्लेम झाले. काय इश्यू नाही गाईस. लाईक करा गाडी चालू झाल्याबद्दल. तर त्याच जागेवर आलोय ना, गाडी बंद करून बघतो पहिले अशी चालू होते की नाही, नंतर आपण परत धक्का स्टार्ट करून यायचं. पैसा वाढल्यावर काय आला असतं सांगतो तुम्हाला माणसांचा. शेट आजकाल पहिले चड्ड्या व्हायचा, आता पॅन्ट बघा दादा, पॅन्ट दाखव ना.
गणपती बाबा.
ना ना, पैसा वाढल्यावर चैन बघा, चैन दाखव ना आता.
गणपती.
ना पहिले चड्ड्यावर टी शर्ट डायरेक्ट यायचं, असं काही ना अंग होता. आता शेटजवळ पैसा वाढले, जमीन इकले ते पडल्याचे हायवेटच जमीन इकले शेटनी, तर शेटजवळ पैसा लगेच पोऱ्यावर ठेवले कामावर. पहिले एकटाच यायचा, म्हणजे 100-150 वाटलं पहिले एकटाच जेवून जायचा. आता बाईला पैसा वाढला काम पण ना होत ना काही ना होत काही. तर या हाल पैसा वाढला घमंड नका करू माझ्यासारखा, मी घमंड बिलकुल करत नाही मित्रांनो. तर बघा जयम जतीन दादा, दादा दाखव ना यार पॅन्टची डिझाईन दाखव बघा भाई. रिअली गाईज, पैसा वाढल्यावर घमंड वाढतच नक्की. टेम्पो आलतो कंपनी घेऊन, टेम्पो सारखा बंद पडून टेम्पो चालू ठेवला डायरेक्ट. तर लवकर पाणी भरून घेतला. आता निघतो डायरेक्ट, आपण चाललो रिओला. रिओला एकदा टेम्पो उभी करून घेतली, त्याच्यानंतर काय करा त्या सगळा घरी तसं रिओला पोहोचतो. ऑर्डर तर क्लिअर झाली आणि बराच अजून आपण हे बघा आपली स्कूटी ना आपण ऑर्डर टाकतो अजून. आता अर्धे ऑर्डर क्लिअर करून आपल्या पटापट जायचंय मंदिर पाया पडायला पटापट. आपल्या जवळ आलेला आहे साहिल भाई. साहिल भाईचा विषय काय माहितीये का, त्याला चाल त्याला त्याला घेतला एक माणसाने बनवला सुतिया, जे फोन घेतला होता भाईने. दे दिखा फोन को क्या हो रहा है. तर विषय काय, आता त्याला जायचं धमकी द्यायला. तर आपण चाललो तीन तीन जण मारायला. हे दिखा फोन को क्या हुआ, दिखा ना फोन किधर आहे. तर आता जाऊन त्याला जरा धमकी विमकी देऊ, बघू काय असं विषय. भाईने घेतला तो 13 40,000चा. आता फोन लॉक कर, काय होतं तुम्हाला दाखवतो आणि कसं आपण त्याला मारू का प्रेमात बोलू ते पण बघू, दाखवतो तुम्हाला. नेट सिम बिम नाही आहे का?
नाही ना.
व्हिडिओ देखा कोणसा कैसा था, तर दाखवतो तुम्हाला ना लवकरच. फक्त तुम्ही बघा, झाला चमकला म्हणजे बाईला लागला चालेल जरा तुला. अभी भाई का कैसा हुआ जरा इसका दोनों का मुंह.
चल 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 चल.
जा रे, हा चल चल हे कर. यो मोबाईलचं दुकान. आता यांची आम्ही लावू वाट. बघा वाटतं हे आयल्या मोबाईलच्या दुकान. हा साहिल भाई फुल मारायचे याच्यान मंडळी राडा होता इथं.
एक बात बताओ, मैं पकड़ लो, मैं तुमको बिल काम आहे. बॉक्स दिखा रहा हूँ मैं तुमको, फोटो है भी ऐसा, ठीक है?
घेतलाय आपण मारून भाई फोन दुसरा.
बिल में पकड़ लो मेरा.
हा वसूल फोन. आता चाललो कपडे घ्यायला दुसऱ्या दुकानात. शेठ राम राम. नाही यश बघ कसं दिसतो. डायरेक्ट आता पाया पडायला. लोक नवीन कपडे पिशवीत आणतात, आम्ही जुना कपडा पिशवीत घेऊन चाललोय. आता निघालो डायरेक्ट घरी यायला. घरी आलो म्हणजे निघालो नाही, आलो आपल्या पटरीवर. पटरीचं कचरं आमची तर नुसता कचराच कचरा. या बघा, हे साफ करायला कोणाला होत नाही. सगळी येऊन फक्त रात्री येतात 10-11 वाजता ना कचरा फेकून जातात. काय जाऊ दे, गावाला बघतील तर मरतील आपल्याला गावांचं. इकडं बघा. आता हॅलो चालू आता पाया पडायला. लय सौरभ शेठ कसा येतो बघा आता इनाराची गाडी घेऊन. किसकी गाड़ी है भाई? गाड़ी किसकी है? आप भेजा उसका वीडियो. नाही पोरा वो काय बोलता? तर भेटूया मंडळी. कोणी हो आर सुग्रीम भाई, काय बोलता? आमचा घर थोडा गरीबांसारखा आहे पण don't worry. काय बोलता भाविन दादा, काय बोलता?
बरं आहे. तू कसा आहेस?
एकदम मजेत. तुम्ही कुठं चालले आता?
चाललेलो विशालच्या शॉपवर.
तिकडून मग सेट आता उठले का झोपून?
येस.
शेठ संजय लय पैसा आहे म्हणून शेठ आपला आरामात 2-3 वाजता, 2:30 वाजता उठलाय, 3 वाजता उठलो, सॉरी 3 वाजता उठतो शेठ आरामात.
नाही शेट,
मग कार काढतो आणि आपल्या शॉपवर जाऊन बसतो बादशाह का. काय बोलतात त्याला, अमीरी अमीरी दिख रही है शेठ के चेहरे पे.
नहीं नहीं, अमीरी नहीं है, रात का जुगाड़.
तो आपण तो क्या है भाई ये? तो हम अभी जा रहे हैं अपने रिओला चालले आता. गाडी घेता आपली कार रिओला ठेवले, मग कार घेऊन मग हवाबाजी करायला मी पण जाईल. फायनली आता भाई रिओला भावीन शेटनी सोडला आपल्याला. काय गोरा दिसतो रे बंदी. आपली कार, ही आपली कार इथं दिसर चांगली नाही. आपली टेम्पो सगळ्या भेटला तर आपण. धन्यवाद भावीन शेठ, धन्यवाद तुमचा सोडल्याबद्दल. तर आलो आता विशाल शेटच्या दुकानात. बघा गर्दी कशी भाई, फुल कमवतो. भावीन भाई तू असं थांबलेस, ती गाडीमध्ये लावले, ती गाडी लावली हो मध्ये. आता जातो इथं काहीच कामासारखं काहीच नाही. नवीन फटका इकडे बघा कसं तुटले. दर दिवशी काय ना काय आहेत माझ्या जीवनात, एवढं परेशान आहे तर काय सांगू. कोणतरी निंबू मिरचू नक्कीच फिरवतोय माझ्यावर. चाललोय आपण सीएनजी पंपावर. इकडे बघा कसा तोडून घेतला आपण स्वतः हातात, चुकून हात लागला तर जाऊया आता. काय विषय नाही मंडळी, आता झालो घरी जाऊन रेडी, जेवण बिवण केला, आता निघालो परत जायला कामावर. दिवसभर तेच काम, आता झोप तर लई येते, पण झोपलो का वाघ गेला समजायचा, म्हणून झोपलो नाही. डायरेक्ट मग रात्री उठतो, झोपलो का एक दिवशी, म्हणून झोपायला काय गेलो नाही. आता चाललो आपण थोडा कामं करतो पटापट पटापट. आणि लोक कार घेतात फिरायला आणि मी घेतलं बॉक्स टाकायला. इकडे बघा आमचा मंगेश दादा साहेब, आमचा मंगेश दादा. तर आता लोक घेतात कार फिरण्यासाठी आणि मी बघा कशासाठी घेतले. इकडे बघा. गाडी टाकतोय बॉक्स. लोक नंतर लोक बोलतात अमिरी दाखवतो, म्हणून जाऊ द्या. तर भाई आता घेतलं बॉक्स आणि आता चाललो आपण परत टाकायला बॉक्स. आणि रोशन भाई पण तर दुसऱ्या पेटीला बॉक्स टाकायला नाही, ये बॉक्स व बॉक्स भरल्या. भेटू आता डायरेक्ट.
टाकले आपण बॉक्स, आता चाललो आपण आपल्या कामावर कार येऊ. मंडळी, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्याला. हीच गोष्ट बोलायची. बघा काय व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आपण पण इथं गणपती बाप्पा आलेले आहेत, जसं काय तुम्ही बघू शकता इकडे बघा. गणेश घाटावरच आपला सर्व काय होत असतो. तर आपल्यासोबत आज रोशन दादा आहेत, म्हणून आपण एवढं काम करू शकलो. तर ही रिक्षावाला, जसं तुम्हाला बोललो तो रिक्षावाले कुठून काय पण करतात भाऊ. तर इथे चाललोय म्हणजेच रिओच्या राजाच्या इथे, रिओचा सर्वात मोठा गणपती बाप्पा बसतात तिकडे. आणि तिथेही आपलं स्पॉन्सरच केलंय आपण आपल्या सुरेश दादांनी. बघू पुढे भेटूया. आलो आणि इथून बॉक्स टाकून घेतला काहीच. आणि आता इथं बघा कसं वेव आहे. पण आतमध्ये पण जाऊन आलो, पण आतमध्ये लाज वाजते लोकांमध्ये ब्लॉग बनवायला सुद्धा. तर तो रोशन भाई तिथे उभा आहे आणि व्ह्यू बघा काय व्ह्यू आहे. वा. असं दिसतोय मी का जसा भेंडी कोण श्रीमंत बाबाचा पोरगा. तर असं आलोय बघा. लोकांना वाटत पाणीवाला आहे का कोण माहिती नाही. इकडं मग फुल जोरात. आता फिरता फिरता काम करतोय, पण काम काही संपत नाही आणि माणसं काही थांबत नाही आहेत. मंडळी काय सांगू, खूप संघर्ष आहे जीवनात, बोललो जास्त आणि अशाच जीवनात जास्त नाही. तो परेशान आहे हा पोरगा. बघा कसा लागतोय, अंगावर घाल रे. बघा काय गाड्या चालवतात, फुल फास्ट मोकाट काय मध्ये लावून ठेवली होती म्हणून आलो पहिले आता कार काढायला, नाही तर भाई नंतर पोलीसवाले येतात ना, ते काय बोलतात काय कैची बिची लावून ठेवतात. म्हणून आलो कार काढली आता आणि चाललो गाडी साईडला लावतो सर्व्हिस सेंटर आपल्या. नंतर गणपती विसर्जन चालू आहे, लय ट्रॅफिक आहे साईडला, कोणी येऊ नका येत असाल तर. बघा कसा काय विषय बघा, लय गर्दी लय गर्दी आणि लोक लय खुश आहेत म्हणजे विसर्जनाला. पण येताना विसर्जन झाल्यावरती लोकांचे चेहरे लय उतरलेले असतात, कारण की बाप्पा म्हणजे बाप्पाला विसर्जन करून आल्यावरती. तर इकडं बघा कसं किती खुश म्हणजे नाचता येतो, पण नंतर येताना खूपच तोंड उदास करून येतात लोक. तर काय मनात दुःख ठेवून ब्लॉग कोण असं गाडी असं गाडी लावणार बघत असतील तर नक्कीच भाई हे अशा गाड्या लावू नका तुम्ही. तुमच्या एक गाडी लावण्यामुळे सर्वजण लावतात आणि गाड्यांना लय प्रॉब्लेम होतो आमच्या सारख्याला जायला. तर इकडे बघा कशा कशा कुठेही गाडी लावून जातात आणि रस्त्यात, आणि ते त्यांचं विसर्जन झाल्यावरती ते लोक येऊन गाडी काढतात. तर असं करू नका, गाडी कुठं त्या साईडला लावा किंवा लांब लावून या, चालत या. विसर्जनाला चालतच जातात नेम ना मानके. तर इकडे वर्कआउट गाडी लावतात आणि हे लोक असा प्रॉब्लेम होतो सर्व इथे असा प्रॉब्लेम होतो. म्हणून नम्र विनंती तुमची माझ्याकडून छोटीशी हेल्प. इकडे बघा काय व्ह्यू आहे, फुल विसर्जनाचा माहोल आहे. नुसतं काळी झाली आणि असं वाटतंय का पाऊस लय जोरात येणार आहे. तर चला पाऊस असा येणार आहे का काय आता बघू. आपल्याकडे काय, आपल्याकडे कार आहे, आपल्या टेन्शन नाही. तरी लय जास्त पाऊस होणार आहे, तर घरीच राहा सर्वांनी. काही नशीब एवढे खराब आहेत का आलो काटायला आणि पाऊस पडायला लागला. इकडे बघा किती जोरात पडायला लागला. आता थांबलोय गाडी घेऊन इथे. एक तर मग कार घेऊन आता तेव्हा पडला नाही, आता स्कूटीवर आलो तर पाऊसच पाऊस पडायला लागला. इकडे बघा करते का पाणीवाल्याचा यावंच लागते काय.
हॅशटॅग जारवाला, पाणीवाला पाणीवाला. हे बघा, हे 20 टाकून झाल्यात, आता 20 अजून टाकायला चाललोय. फुल कमाई आमची आता. पहिले कारनी, नंतर टेम्पोनी, नंतर स्कूटीनी, नंतर परत रिक्षानी. खूप कमाईच कमाई. हॅशटॅग जारवाला कमावच लागतंय. आता हे बघा, हे पण टाकून झालंय. आता चाललो स्टोअरवर परत पाणी टाकायला. तर भेटू आपण पुन्हा पुन्हा, बनवून राहा. वा वा वा. कस मला आमदार झाल्यासारखं वाटतं. हा बोल ना. आता आल्या सँडविच खायला आणि इथं सँडविच खाऊ ना, मग आपण जाऊ परत रिअल ऑर्डर क्लिअर करायला. घेतलं सँडविच आणि हे बघा कसं मग आता खाता ना मग जाता. 10 वाजले पण तरी अजून काय सुटत नाही काम, अजून कामच करतो. इकडे बघू शकता कसा फ्लेक्स, आयफोनचा कॅमेरा बघा माझा कसा दिसतं. एवढा गोरा आहे ना मी जेवढा फोन मध्ये दिसतोय, पण जाऊ द्या. पूर्ण ऑर्डर ऑर्डर क्लिअर करायचं नाही भाई, गणपती जायचं होता आणि पाऊस पडतं पण तरी पण मी तू माझ्या जीवाची न पर्वा करता तुम्हाला दाखवतोय का पाऊस पडतोय. खूप जोरात पाऊस पडतोय. इकडे बघू शकता तुम्ही, इथं देवी गणपती बसले होते. संदेश भाई भेटलाय. संदेश भाई बघा कसा कटा मारून निघतोय. तर यो मी पण कटा मारून निघालो गाय. गेलो गेलो आईच्या गावात गाय. आता आल्या आणि नाही गाडीला ब्रेक नव्हते. तेव्हा संदेश भाऊ. तर आता आम्ही आलो गाडी जवळ, कार घेतो आणि मग कार घेऊन आम्ही बघू कुठे जायचंय ते विचार करू जरा आम्ही. हा, हॅपी बर्थडे भैया. आता आम्ही झालो केक कापायला. थांबा, पहिले केक कापून घेऊ. गाई, ब्रेक नाही गाडीला माझ्या, मग पायाने ब्रेक लावतोय. तर आलो गाईस आणि सो तुम्ही पण जुडून राहा. आणि हे बघू शकता, फुल लाग रे. मंडळी, आता आलो डायरेक्ट आपण घरी राहायला. लय दमलो आता, अख्खा कपडा ओला झाला. आता कार काढली आणि डायरेक्ट आता घरी चाललो. इकडे बाबा पाऊस पडत होता, आता पाऊस जरा कमी म्हणजे बंदच झालाय. आता मग कपडे बिपडे चेंज करून आपल्याला जायचं आहे गणपतीना रात्रीच्या 12 वाजता पाया पडायला आहे. लय शिवाय ऐकणार पण काही प्रॉब्लेम नाही. चला भेटूया पुढे. तिथं झाली भांडा, अशी पब्लिक जमली बघा कुठं काही पण. काय आता आपण चाललो विशालची इथं पत्ती गेला ना आपली गाडी. नाही, आपला फोन पडलेला आहे, फोनचा डिस्प्ले गेला वाटतंय. गेला फोनचा डिस्प्ले गेला, फोन चालू होता. गाईज, आपला फोन गेला. आता काय बोलायचा, जाऊ द्या, कधी कधी होत राहतो. खर्च झाला, वाट लागली काय फोनची. थांबा. या रस्त्याने यायला फुल फाटते माझी फुल, म्हणजे इकडं बघाल ना असं कालोख एकदम. मी एकटाच मी म्हणून लावले आपल्या बाबांचं गाणी. तर आता आपण चाललोय विशालच्या घरी. एवढा कालोखात काय सांगायचं.
आता काही पण करू शकतो. आता विशाल भाई आणि आदर्श भाईला, यो आदर्श भाई आणि यो विशाल भाई. आणि आता चाललो दुर्वेश दादाच्या घरी पाया पडायला, म्हणजे पाया तर पडून आले पण यांच्या दयाना दर्शनाला घेऊन चाललोय. आणि थोडा पत्ते ते खेळायला काही असला तर खेळू आणि दाखवतो पुढे मग.
आपल्या इथं खेळू ना, आपल्या घरी आहे ना.
आपले कोण कोण आहे आपल्या इथं? इथे एकदम चांगल्या टायमात आलोय. एक कुत्रा बघतोय, एक कुत्रा जरा माझा नसीब लय खराब आहे. चालो जाई. आरती चालू आहे ना. इकडे बघा, इथं काय चालू आहे, इथं काय चालू आहे बघा गाईस. तर आता करता आरती. बसवलेला आहे डाव, बघा कसा डाव. राहुल भाई आले मंत्र बुकून ना. राहुल भाईच यो. राहुल भाई कुठला मंत्र बुकले? खरा खरा सांग. भाई जवळ जास्त पैसे आहेत असं वाटतं. नाही मामा, सगळी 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 पोरं बसले आणि यार बसले. तर आता आपण खेळू पत्ती, मग दाखवू तुम्हाला कसा डाव बसवत होते, काय काय विषय काय बरोबर. कुठं होतं जाऊ? कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा. बापा मोरया रे मोरया रे बापा मोरया रे मोरया रे. येत ना काही बोललो तरी तरी गाईस तोंड असा करत बसले. इकडे बघा याला, यो कसं. मला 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 हा ठीक, इकडे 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 एकदा एकदा आग इकडे ना.
हम कुत्तों से बात नहीं करते।
मला घेता येत नाही आणि चाललो आता घरी. याई मला अक्कलला. यो दहावी पास आहे तरी नाव कशी लिहितो बघा. दहावी पास आहे. अरे मी आठवी पास आहे, मी तरी चांगला लिहितो यांच्यापेक्षा.
वाह क्या एक्टिंग कर रहा है, वाह क्या एक्टिंग.
मला मला मी गाडी नेत होतो ना, मला बोलतो काही खाणार ना बोलतो मी यांच्या इथला. यो विशाल पण बोललास का ना विशाल? तो बोलला का नाही काही खाणार ना वरतो मी यांच्या इथे? बोलला होता का नाही? खरं खरं.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
अरे, पैसे पैसे डावांच्या चोरी करून पळाले ना देत मी कोण. चावाला येतले बघा कसा खातो.
साईडला बसू दे तिथं, तिकडे साईडला खुर्ची बसून
याला म्हणजे कुठं नाही नेणार करा नाही येते.
ते टेबला येईल काय कडे
कुठून बसना खा खातान.
तुला सगळे तिथे बसून राहता साईडला.
यो नाही, यो पण एक हे बरे. नाही नाही खा खा विचारलं ना काही ना, गप्पा गप खातो नुसता काही. लाजत नाही, नको आता बोलायला लावू.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तिसऱ्यांदा हा का तिसरा तिसरा खाते आता यो. आवरा. किती खायचा रे आदेश? किती खायचा?
हा काय काय गोड खाता दोघं. यो तिसऱ्यांदा घेतलं इथं दाखव, तिसऱ्यांदा खात. कुठला व्हिडिओ दोघं येईल भाई लोक आज लय दिवसान. यो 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 काही अक नाही, खा खा करतो फक्त. करे हे खायला झालेस ना आदेश इथं?
आपलंच घर आहे मग बाई कशाला लाजायचं? आपलं घर आहे.
हा, म्हणून तीन तीन वेळा खात. चला निघूया. विशाल शेटच्या घरी जायला. विशाल शेट मागे बसला आणि हे आणि आपल्या मागे किरण दादा आहे.
हॅलो.
तर आता पोहोचू आपण डायरेक्ट विशाल भाईच्या घरी आणि मग तिथं पाय पडून तुम्हाला दाखवतो कसं काय ते.
हा असतो असतो. हो.
तर आता विशाल भाईच्या इथं कसं चाललंय गरबा.
या या या.
हे बायकांचा गेम घे.
ए थांब रे, दोन झाले थांब.
आता करा. अरे ब्लॉक काढ दे, युट्यूबला टाकेल.
ए दिसणार नाही रे, तिथून वर उभं जा.
हा थांबा, हे बायकांचा गेम खेळतो. हे दोन्ही पोरी आहेत या. काकी कसे आहात? कसे आहात? कसे आहात?
डोकं, शोल्डर, उभा राहा, उभा राहा,
ए ए ते सोल्डर आहे का? काय गाढव गाढव एवढा झाला तरी अजून काय अक्कल नाही.
ये कोई तरीका है भीख मांगने?
पाय, हात, गाल, गाल.
दोन्ही पाहिले तर काय काय होऊ शकत नाही आता जीवनात. बायको या पोरगी लग्न करेल, या पोरीशी करते समजत नाही आता काय विषय. जिंकले जिंकले दोन्ही बायका जिंकले.
अरे 5 गेम मध्ये 2 यांनी जिंकले, ते एक जिंकलं.
तर तुम्हाला गेम पाहिजे असेल लोढातला नॅशनल तर इकडे या. आणि या पोरीला पण घेऊन जा. दोन पोरी नवीन दोन पोरी गेलेला आल्यात. यानं खो खो आणि कबड्डी हे नीट जमत आहे. याला बॅट बॉल खेळता येत नाही पण खो खो खेळता नीट येत. ए इकडे बघ ए गण्या. पत्ते खेळायला बसला नाही, यालाच सगळे चांगले पत्ते येतात. कशी असतं बघ, लाजली रे. सॉरी आज पण 200-250 हारलो. आता दररोजच झाले, आता उद्या अजून येणार नाही. गण्या भाई चालले सोडायला मला इकडे बघा. रात्री कशी कालोखान थोडी भीती वाटते. 3 वाजले ना आता रातची भेंडी. आता इथून जातो आम्ही. ए चोप्परशील बायल्या, चल चल. निघालो डायरेक्ट घरी जायला. आता घरी जातो, राहील लय लेट झालाय बोलल्यावर पान वगैरे घेतला. आता निघालो घरी जायला. इकडे बघा काय एकदम इथं ब्रिज एकदम सुनसान, एकदम बरं वाटतं. रस्ता खराब आहे फक्त, बाकी काही नाही. आता घरी जाऊ तर गाईड तुम्हाला ब्लॉग आपण गाडीमध्ये घरी जाऊन एंड करू. तो घरा नाही आता काय सांगू किस्सा तुम्हाला. यो पान खाऊन बघा कसा नाही काय खाती हो.
ए.
यो सौरभ भाई बोलतोय कुठे रे वारी मारून याव.
काही पण करतं जरा येरा समजून घ्या.
काय एरिया म्हणजे तू कुठे आता फिरतो?
सुंदर असं सजवलेलं आहे. पहिला दुसरा वर्ष आहे आमच्या इथे, आमच्या बिल्डिंगच्या मागे.
Decorated bye
decorated boy आणि टाइमपासवाला बॉय.
Saurabh Sugriv आणि रोशनला दाखव ना भाई. रोशन, आयुष, आयुष, आयुष पण आहे.
वास किती, आयुष पण आहे, आयुष टू.
ए साईड
आणि आता बघा किती सुंदर असं सजवलेलं आहे.
ते वरती पण दाखव ना.
वाव. हे कापूस मेरे को दे देना बाद में.